Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. चऱ्होली प्रभाग क्रमांक तीन मध्ये अनुसूचित जातीच्या अपक्ष महिला उमेदवार सौ पूनमताई दयानंद मगर यांनी सध्या प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून एक मत नारळाला प्रभागाच्या विकासाला अशी भावनिक साथ घालत आणि त्यांना विकासाचे ठाम आश्वासन देत त्यांची मने जिंकून घेण्यात त्या यशस्वी होत आहेत. त्या सध्या चऱ्होली हद्दीतील भागाभागात जाऊन नागरिकांशी सुसंवाद साधत आहेत. चऱ्होली गावठाण भाग, बुर्डे वस्ती, फुले वस्ती, रासकर वस्ती, चोवीसावाडी, काळे भिंत या भागात जाऊन त्या नागरिकांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. हा भाग आजही एखाद्या आदिवासी पाड्यासारखा दुर्लक्षित राहिला आहे. आसपास उडणाऱ्या धुळीमुळे वाढलेले प्रदूषण, वीज, पाणी, सुरक्षा यंत्रणा, ड्रेनेज लाईन, ओबडधोबड रस्ते, रस्त्यावर पाणी साचलेले अशी दुरावस्था या परिसराची असल्याने या भागातील नागरिक पालिकेच्या मूलभूत सुविधांपासून आणखी किती दिवस वंचित राहणार असा सवाल उपस्थित करीत आहेत. यावेळी या परिसरातील नागरिकांनी आपल्या व्यथा मांडताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सत्ताधारी भाजपाच्या कार्यपद्धतीवर कमालीची नाराजी व्यक्त केली. हा भाग पिंपरी चिंचवड पालिका हद्दीत समाविष्ट झाल्यापासून आजपर्यंत या भागाचा विकास कोणीच करू शकलं नाही, हे विदारक सत्य कोणीही नाकारू शकणार नाही. नागरिकांच्या या समस्या जाणून घेतल्यानंतर अपक्ष उमेदवार सौ पूनमताई मगर यांनी ठोस आश्वासन देत नागरिकांना दिलासा दिला. त्या म्हणाल्या की एक नारी सबसे भारी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या बळावर एकटी लढतीये. भविष्यात पालिकेत सत्ता कोणाचीही असू द्या, तुमच्या वतीने पालिकेत लढा देण्यासाठी सज्ज आहे. तुम्हाला न्याय मिळवून देणारच. मनात कसली शंका आणू नका. शेवटचा श्वासपर्यंत तुमच्यासाठी लढा देऊन न्याय देणारच, असा ठाम विश्वास त्यांनी ठिकठिकाणी नागरिकांना दिला. त्यांच्या या विकासात्मक भूमिकेला सर्व स्तरातून जोरदार प्रतिसाद मिळत असून त्यांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.